ते भाजपचे आमदार आहेत म्हणून काही त्यांना जास्त शासन देत आहे का असं काही? तर अठ्ठावन्न रुपये असेल तर मला काही नाही, त्याला चांगलंच आहे ना, मी तर स्वागतच करेन. शेतकरी ऐकतातच अध्यक्ष महाराज.
नाना पटोले ज्यावेळेस दुधाच्या दरावरती बोलत होते, राज्यातील शेतकऱ्यांना दूध उत्पादन परवडत नाही असं म्हणत होते, त्यावेळेस मध्येच भाजपचे आमदार मूर्तिजापूरचे ते उभे राहिले.
मी एक दूध उत्पादक शेतकरी आहे. फॅटवर दुधाचा भाव आहे. आता माझं साडेतीनशे लिटर डेअरील दूध चाललेलं आहे. साधारण आता आठ साडेआठचा फ्लॅट लागून राहिलेला आहे आणि सत्तावन्न रुपये मला दुधाचा भाव भेटून राहिला आहे. तर रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये, तीस रुपये दुधाचा भाव आहे म्हणून, तर ते दुरुस्त करण्यासाठी ही आपल्याला हे माझी हरकतीचा मुद्दा होता.
आमदार हरीश पिंपळे यांच्या मुद्द्याला उत्तर देताना, प्रत्युत्तर देताना काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी हे सगळं शेतकरी पाहतायत राज्यातलं अशा प्रकारचं प्रत्युत्तर दिलं.
शेतकरी ऐकतातच अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, शासनाने मला शासनाने काय दुधाचे भाव ठरवलेले आहेत, एक मिनिट विकास भाऊ, शासनाने काय भाव दुधाचे ठरवले आहेत त्यांनी सांगावं. म्हणजे तुम्ही डिक्लेअर करून टाका सत्तावन्न रुपये, मी तर पन्नास मागत होतो, मी तर स्वागत करतो. सत्तावन्न रुपये म्हणून भाव दुधाचा डिक्लेअर करून टाका. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या आमदारांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्याचं समर्थनच करतो, मी काही विरोध करत नाही, मी समर्थन करतो. आणि राज्य सरकारने याचा खुलासा करावा की दुधाला सत्तावन्न रुपये भाव महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे.